salgare ग्रामसचिवालय इमारतीचा भूमिपूजन समारंभ संपन्न. श्रीमती जयश्रीताई पाटील व सौ सुमनताई खाडे यांची प्रमुख उपस्थिती. पाहू आमचे मिरज तालुका प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेले विशेष वृत्तांत. मिरजपूर्व भागातील मोठी बाजारपेठ असलेल्या सलगरे गावाला ग्रामसचिवालय इमारतीची अत्यंत गरज होती. ती गरज आता पूर्ण होणार आहे. सव्वा कोटी रुपये खर्चाचे बजेट असलेल्या सलगरे ग्रामसचिवालय इमारतीचा नुकताच भूमिपूजन समारंभ संपन्न झाला. सुरुवातीला राहुल पाटील व माजी ग्रामपंचायत सदस्या दीपाली पाटील या उभयतांच्या हस्ते पूजा विधी करण्यात आला व तदनंतर भूमिपूजन सोहळ्यासाठी उपस्थित असलेल्या सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या व्हाईस चेअरमन श्रीमती जयश्रीताई पाटील व सुमनताई सुरेश खाडे यांच्या शुभहस्ते श्रीफळ वाढवून भूमिपूजनाचा कार्यक्रम संपन्न करण्यात आला. यावेळी सलगरे गावच्या लोकनियुक्त सरपंच माननीय जयश्रीताई तानाजीराव पाटील व उपसरपंच सौ रुपालीताई हारगे यांच्यासह माजी सरपंच श्री तानाजीराव पाटील, विजय शिंदे, रमेश चाळके, अरुण कांबळे, अजितराव गुरुजी, पिंटू निंबाळकर, लक्ष्मण खोत, चाबुकस्वारवाडीचे सरपंच महादेव गुंडेवाडी इत्यादी सर्वजण उपस्थित होते. यावेळी बोलताना माजी सरपंच तानाजीराव पाटील म्हणाले,
आता सध्याचे विद्यमान पालकमंत्री आदरणीय सुरेश भाऊ यांनी तर फार मोठ्या प्रमाणामध्ये निधी दिला आणि आमच्या ग्राम सचिवालयाचं बघता बघता काम म्हणजे निधीचं जे काय हे आहे ते पूर्णत्वास आलेलं आहे. वास्तविक पंचवीस पंधरा योजनेमधून पंचवीस लाख रुपये दिले, जनसुविधेमधून पंधरा लाखाचा निधी उपलब्ध आहे. त्याचबरोबर परवा नागरी सुविधेमधून चाळीस लाख रुपयाचा निधी दिला. जवळजवळ नव्वद एक लाख रुपयाचा निधी आमच्या ह्या ग्राम सचिवालयाला आता सध्या उपलब्ध आहे. एक सव्वा एक कोटीचं बजेट या ग्राम सचिवालयाचं आहे. या ग्राम सचिवालयामध्ये त्या ठिकाणी खाली दुकानगाळे असणार आहेत, वरच्या बाजूला ग्रामपंचायतीचं त्या ठिकाणी कार्यालय असणार आहे, सरपंच मीटिंग हॉल असणार आहे. त्याचबरोबर ग्रामपंचायतीमध्ये एखादा विरोधी पक्षामधून सदस्य निवडून आला तर त्याला विरोधी पक्ष ची सुद्धा एखादी रूम असावी, जसं विधिमंडळामध्ये, विधानभवनामध्ये, लोकसभेमध्ये केलं जातं अशा पद्धतीची सुद्धा संकल्पना या ग्रामपंचायतीमध्ये राबवलेली आहे. तलाट्याचं स्वतंत्र केबिन आहे, ग्रामसेवकाचं स्वतंत्र केबिन आहे, त्याचबरोबर कृषी अधिकाऱ्यांच्यासाठी स्वतंत्र केबिन आहे, तंटामुक्तीच्या अध्यक्षांना स्वतंत्र केबिन आहे, त्याचबरोबर रोजगार सेवकासाठी आहे. आणि एवढंच नव्हे तर सलगरा गावामध्ये सामान्यांची लाल परी म्हणून जी एस टी बस आपण त्या एस टी बसकडे बघितला जातो, त्या एस टी बसच्या ड्रायव्हरना, कंडक्टरनासुद्धा रात्रीचं झोपायचं म्हटलं तर अडचण होते, पावसाळ्यामध्ये बसेस गळतात आणि अशा वेळेला त्यांचीसुद्धा गैरसोय होऊ नये याच्यासाठी या ग्राम सचिवालयामध्ये त्यांनासुद्धा एक स्वतंत्र रूम, संडास बाथरूम वगैरे अशा पद्धतीची सोय या ठिकाणी केलेली आहे. त्याच्या वरच्या बाजूला एक चार पाचशे लोकांना त्या ठिकाणी ग्रामसभेसाठी असेल किंवा शेतीच्या पूरक व्यवसायाच्या अनुषंगाने एखादा सेमिनार घेणार असेल तर त्याच्यासाठी एक पाच सहाशे लोकं बसतील अशा पद्धतीचा एक हॉल मोठ्या प्रमाणामध्ये केलेला आहे. त्याचबरोबर लगत एक दोन रूमसुद्धा असणार आहेत, one B H K flat आपण ज्याला म्हणतो, ज्याच्यामध्ये ग्रामसेवक असतील किंवा तलाठी असतील यांना जरी राहायचं म्हटलं तर सहकुटुंब राहता येईल अशा पद्धतीची संकल्पना या ग्राम सचिवालयाच्या माध्यमातून आपण पूर्ण केलेली आहे. असं हे ग्राम सचिवालय माझ्या माहितीप्रमाणे मिरज तालुक्यात नाही, सांगली जिल्ह्यात नाही, तर अख्ख्या महाराष्ट्रामध्ये बघायला मिळणार नाही अशा पद्धतीचं ग्राम सचिवालय या सलगर गावामध्ये आपण लवकरात लवकर आदरणीय पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या माध्यमातून यांच्या सहकार्यानं या ठिकाणी पूर्ण करतोय.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.